आज महसूल खात्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज मंत्रिमंडळामध्ये झाला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीची आपसामध्ये डिव्हिजन करायचं असेल, वाटणी करायची असेल तर शेतकऱ्यांना एकूण रेडी रेकनरच्या एक टक्के पैसे लागायचे. पण आज माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने, आमच्या सरकारने जनतेला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं. आता आता शेतकऱ्यांची आपसी वाटणी जी असतं शेत-, शेतीची, त्याकरता फक्त पाचशे रुपयामध्ये संपूर्ण रजिस्टर वाटणीपत्र आम्ही करून देऊ. पाचशे रुपयामध्ये रजिस्टर वाटणीपत्र, एक टक्के रेडी रेकनरच्या लागायची, आता पाचशे रुपयामध्ये संपूर्ण रजिस्टर नोंदणी, आम-, नोंदणी खत त्यांचं आम्ही करून देऊ. आणि त्यामुळे भावाभावामधले, बहिणी बहिणीमधले जे काही आपसातले संबंध आहेत ते कायम राहतील आणि ही आपसी वाटणी आता पाचशे रुपयामध्ये रजिस्टर होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे एक टक्के पैसे लागायचे एकूण संपूर्ण रेडी रेकनरच्या, ती फार मोठी किंमत शेतकऱ्याला द्यावी लागायची. आज सरकारने नोंदणीचे पैसे माफ केलेले आहेत.